भेटायला गेले पहाटे. आणखी एक इन्फॉर्मेशन, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी त्यांच्या.
आत्ता कशावरून? आज सकाळी
आज पहाटे.
अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तोच त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
प्रश्न होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे तर त्याचा.
नाही नाही राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. बजरंग अप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जी अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे.
अभिमन्यू अभिमन्यू पवार
हा, अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलंय.
पण दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या या सगळ्या घटनेनंतर काय
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहे.
आता इतके दिवस झाले.
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले, पंकजा मुंडे त्यांचं नाव घेत आहेत. या नैतिकतेवरती तरी कोणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
विनोद तावडेंनी
यापूर्वी फक्त आरोपावरती अनिल देशमुख असतील किंवा इतर तुमचे
नाही नाही, अनिल देशमुख, छगन भुज भुजबळ साहेब, अनिल देशमुख
धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या नातेवाईकांना भेटायला गेले पहाटे.
राजीनामा.
आणखी एक इन्फॉर्मेशन, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी त्यांच्या.
आत्ता कशावरून? आज सकाळी
आज पहाटे.
अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तोच त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
प्रश्न होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे तर त्याचा.
नाही नाही, राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे.
बजरंग अप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जी अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे.
अभिमन्यू अभिमन्यू पवार
हा, अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलंय.
दमानिया, जरांगे, जरांगे,
पण दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या या सगळ्या घटनेनंतर काय
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहे.
आता इतके दिवस
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले पंकजा मुंडे त्यांचं नाव घेत आहेत. या नैतिकतेवरती तरी कुणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
विनोद तावडेंनी
यापूर्वी फक्त आरोपावरती अनिल देशमुख असतील किंवा इतर तुमचे नेते
नाही नाही, अनिल देशमुख, छगन भुज भुजबळ साहेब, अनिल देशमुख
संजय मुंडे वाल्मिक कराडच्या नातेवाईकांना भेटायला गेले पहाटे.
राजीनामा
आणखी एक इन्फॉर्मेशन आहे, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी आज पहाटे.
आत्ता कशावरून? आज सकाळी अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन आली.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तोच त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
प्रश्न होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे तर त्याचा
नाही नाही, राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. बजरंग अप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जी अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे.
अभिमन्यू अभिमन्यू पवार
हा, अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलंय.
दमानिया, जरांगे, जरांगे.
पण दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या या सगळ्या घटनेनंतर काय
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहे.
आता इतके दिवस
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले पंकजा मुंडे त्यांचं नाव घेत आहेत. या नैतिकतेवरती तरी कुणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
विनोद तावडेंनी
यापूर्वी फक्त आरोपावरती अनिल देशमुख असतील किंवा इतर तुमचे नेते
नाही नाही, अनिल देशमुख, छगन भुज भुजबळ साहेब, अनिल देशमुख
संजय मुंडे वाल्मिक कराडच्या नातेवाईकांना भेटायला गेले पहाटे.
राजीनामा.
आणखी एक इन्फॉर्मेशन आहे, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी आज पहाटे.
आत्ता कशावरून? आज सकाळी अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तोच त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
प्रश्न होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे तर त्याचा
नाही नाही राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. बजरंग अप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जे अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे.
अभिमन्यू अभिमन्यू पवार बाबा.
हा, अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलंय.
पण दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या या सगळ्या काय
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहे.
आता इतके दिवस झाले.
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले, पंकजा मुंडे त्यांचं नाव घेत आहेत. या नैतिकतेवरती तरी कोणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
विनोद तावडेंनी
यापूर्वी फक्त आरोपावरती अनिल देशमुख असतील किंवा इतर तुमचे
नाही नाही अनिल देशमुख, छगन भुज भुजबळ साहेब, अनिल देशमुख
संजय मुंडे संजय मुंडे वाल्मिक कराडच्या नातेवाईकांना भेटायला गेले पहाटे.
मुंडेंच्या राजीनाम्या
आणखी एक इन्फॉर्मेशन, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी त्यांच्या, आज पहाटे.
आत्ता कशावरून? आज सकाळी अजेंडा काय होता? This is शॉकिंग.
तोच
याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली आहे, इन्फॉर्मेशन.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तोच त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
प्रश्न होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे तर त्याचा.
नाही नाही राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि या राज्यात नाही, देशा